हा सर, येवल्यामध्ये हा जो उत्सव आहे मकर संक्रांत, हा कशा प्रकारे साजरा केला जातो? तर माझ्यासोबत न्यू इंग्लिश स्कूल नगरसूलचे प्राचार्य माननीय अलगट सर या ठिकाणी उपस्थित आहे. आपण त्यांना विचारूया की या ठिकाणी कसा उत्सव साजरा केला जातो.
सर्वप्रथम मी या संपूर्ण पतंगप्रेमींना मनापासून संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. पतंग महोत्सव हा देशामध्ये, महाराष्ट्रात, विशेषतः नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यामध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्या पतंग उत्सवामध्ये अगदी लहान मुलांपासून तर अगदी बालवृद्धांपर्यंत ते पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात. आत्ताच राज्याचे माजी उपमुख्यमंत्री नामदार भुजबळ साहेबसुद्धा त्या ठिकाणी पतंग उडवण्यासाठी येत आहेत. तेव्हा या जिल्ह्यामध्ये, येवल्यामध्ये जे काही कारागीर आहेत ते जून जुलै महिन्यापासूनच हे पतंग तयार करत असतात. वेगवेगळ्या आकाराचे पतंग पतंग असतात आणि हे पतंग संबंध आसपासचे जे जिल्हे असतात त्या जिल्ह्यामध्ये त्या पतंगाचा पतंगाचा प्रसार होत असतो. तेव्हा निश्चितच येवलेकरांना एक अभिमानाची गोष्ट आहे की आपण तयार केलेला पतंग हा संपूर्ण राज्यामधील ठराविक जिल्ह्यामध्ये पोहोच होत असतो आणि या पतंगाचा आस्वाद हे संपूर्ण पतंगप्रेमी घेत असतात. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या आसरी तयार करतात, पतंग तयार करतात आणि ते जे कारागीर असतात आणि पतंग उडवणारे जे काही पतंगप्रेमी असतात त्यांना आकाशामध्ये पतंग आल्यानंतर जो काही आनंद मिळतो तो अतिशय मोठ्या प्रमाणाचा असतो आणि त्यातूनच हा जो उत्सव आहे हा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणून आम्हा येवलेकरांना निश्चितच त्या पतंग उत्सवाचा मोठा अभिमान आहे आणि दरवर्षी हा पतंग उत्सव आम्ही येवल्यामध्ये साजरा करत असतो. बाहेरचे वेगवेगळ्या राज्यातून, काही बाहेरील देशातून सुद्धा या पतंगाचा उत्सव साजरा करण्या करण्यासाठी, त्याचा आस्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. म्हणून पुन्हा मी एकदा पुनश्च एकदा या सर्व पतंगप्रेमींना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो.